नमस्कार, मी santosh phadse. दि. 27 ते 30 ऑगस्ट या 4 दिवसामध्ये नांदेड जिल्ह्यातील देगलूर, बिलोली, धर्माबाद या तालुक्यातील नदीकाठचे अनेक गावं पुराने संपूर्णपणे वेढले गेले आणि हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली. त्यामुळे शेतकऱ्यांचे 100% नुकसान झाले. पूर परिस्थितीमध्ये कोणतेही लोकप्रतिनिधी आपल्या परिसरामध्ये फिरकलेसुद्धा नाहीत, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून जेव्हा व्हिडिओज व्हायरल होत होते तेव्हा पूर पर्यटन म्हणून का होईना पण शेतकऱ्यांची दयनीय अवस्था आपल्या सोशल मीडियावर शअे र करण्यासाठी म्हणून का होईना पण ते आपल्या बांध्यावर आले. आपले लोकप्रतिनिधी, प्रशासन, शासन हे या पूर परिस्थितीला नैसर्गिक आपत्ती असल्याचे घोषित करत आहेत. सरकारकडून तुम्हाला मदत किंवा मावेजा मिळवून देऊ असे आश्वासित करत आहेत. पण माझा मूळ प्रश्न तोच आहे की ही आपत्ती खरंच नैसर्गिक होती का? फक्त पावसामुळे हा पूर आला होता का? आपल्याला सर्वांनाच याची जाणीव आहे की कामारेड्डी येथील निजामसागर धरण व पोचमपाड येथील श्रीराम सागर धरण या तेलंगणाच्या दोन भलामोठ्या धरणाच्या मध्ये आपले 3 तालुके आणि नदीकाठी अनेक गावे आहेत. तेलंगणातील शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी तत्पर असणारं तिथलं सरकार व धरण व्यवस्थापन निजामसागर धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडतं, पण पोचमपाड धरणामधून पुढे पाणी सोडत नाही किंवा थांबवून ठेवतं, जेणेकरून त्यांच्या शेतकऱ्यांचं नुकसान कमीत कमी व्हायला पाहिजे. या दोन धरणांचा कसलाही फायदा आपल्याला होत नाही, पण दरवर्षी बॅकवॉटरमुळं हजारो एकर शेती पाण्याखालीच जाते. याबद्दल आपलं सरकार, आपले लोकप्रतिनिधी कधीही बोलताना दिसले नाहीत. बाबळी येथे 2 TMC धरण धारण क्षमता असणारं धरण जेव्हा आपण बांधत होतो त्यावेळचे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्रात येऊन आंदोलन करतात, त्यांच्या शेतकऱ्यांसाठी ते अटक होण्याची तयारी पण दर्शवतात. पण आपले लोकप्रतिनिधी इतक्या मोठ्या विषयाबद्दल कधीच बोलताना दिसले नाहीत. मुख्यमंत्र्यांना तर या विषयाची जाणीव आहे की नाही याची आपल्याला माहिती नाही. माझं सरकारला आणि लोकप्रतिनिधींना आव्हान आहे की या नदीकाठच्या गावांना तुमच्या उपकाराची गरज नाही, तर तुमच्या हलगर्जीपणामुळं, नाकर्तेपणामुळं दरवर्षी आमचं नुकसान होतंय, याची नुकसान भरपाई आम्हाला पाहिजे, जी की हक्काची आहे. या 3 तालुक्यातील नदीकाठचे जेवढे गावं आहेत त्यांना तात्काळ तुम्ही धरणग्रस्त म्हणून मान्य करावं आणि त्यांना तसा मोबदला द्यावा. तसेच या विषयावरती तेलंगणा सरकारसोबत चर्चा करून यावर काहीतरी ठोस उपाय काढावं जे की कायमस्वरूपी असेल. जर लोकप्रतिनिधींनी आणि शासनाने यावेळी आमच्याकडे दुर्लक्ष केलं तर आम्ही सर्व शेतकरी या तीन तालुक्यातील नदीकाठचे जेवढे शेतकरी आहोत, तर आम्ही आमच्या एकीचं आणि शेतकरी काय करू शकतात रस्त्यावरती येऊन हे तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.